पतिव्रता नाही. इकडं पार्वती तापली लगेच. आम्ही तिघी जणी तिकडे वैकुंठात राहतो, कैलासात राहतो, आमच्यापेक्षा अशी श्रेष्ठ पतिव्रता मृत्यूलोकात असावी. त्यांना त्यांच्या पातिव्रत्याचा थोडासा अहंकार. शंकर महादेवाने सांगितलं, नारद महर्षीने सुद्धा सांगितलं. लगेच फोन काढला. फोन काढल्यानंतर लगेच डायल केला तिकडं लक्ष्मीला. हॅलो लक्ष्मी कुठे आहे? लक्ष्मी म्हणजे विष्णूची बायको. कुठे आहे, काय चाललंय? लक्ष्मीने तिकडे सांगितलं असं असं चाललंय. इथं आताच नारद महर्षी आले होते. नारद महर्षींनी सांगितलं की मृत्यूलोकामध्ये सती अनुसया एक पतिव्रता आहे, श्रेष्ठ पतिव्रता, आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. लक्ष्मीला वाटलं आमच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता मृत्यूलोकामध्ये. लक्ष्मीने लगेच फोन काढला, लगेच डायल केला तिकडे सावित्रीला. सावित्री कुठे? आत्ताच मला त्या ठिकाणी पार्वतीचा फोन आला होता आणि तिने सांगितलं की मृत्यूलोकामध्ये सती अनुसया त्या ठिकाणी आपल्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता आहे. तिघींचं लगेच कॉन्टॅक्ट झालं. आता फोन महिला सोपा झालाय. आता महिला काही आता गाणं म्हणतात, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतलाय मोबाईल लावीते तुला फोन. अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतलाय मोबाईल लावीते तुला फोन. असं विठोबा तुझी आठवण येते म्हणून तुला मी मिसकॉल देते. विठोबा तुझी आठवण येते म्हणून तुला मी मिसकॉल देते. अरे अरे विठोबा माझं मन, घेतलाय मोबाईल लावते तुला फोन. फोन सोपं झाले आता. आणि खरंच तिथं बसलेल्या माझ्या माता बंधू भगिनी आहे, माझी कळकळीची विनंती आहे. मी आतापर्यंत 50 लग्न जमवलेली आहेत बरं का ताई. 50 लग्न मी जुळवलेली आहेत. 50च्या 50 लग्न सक्सेस झालेली आहेत माझी. एकाही मुलीची तक्रार आपल्यापर्यंत आतापर्यंत आली नाही. जाहीर व्यासपीठावर तुम्हाला सांगतो. फक्त आईला माझी कळकळीची विनंती आहे, मुलीच्या संसारात तुम्ही लुडबुड करायची नाही. हा, तुम्ही लुडबुड केली तर तुमच्या मुलीचा संसार नीट होणार नाही. 15 दिवसातून महिन्यातून एकदाच फोन करायचा पोरीला. हा, आणि तुम्ही लुडबुड केली, काय चाललंय कसं काय चाललंय, तुमच्या मुलीचा संसार नीट होणार नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे यांना, हे जबाबदारीने तुम्ही त्या ठिकाणी पाहा. आणि म्हणून त्या ठिकाणी फोन.